Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
भुसा जे पाडत होतं स्पिन बोरचे, ते भुसा खूप काही कमी झाला.
हा हा बर.
करत मारलं त्यावेळेस ही बुंदा जाळला, पण खालून जे फुटलं ना ह्याचे झाडं तयार झाले ना माझे.
हा. झाडच तयार झालं.
केमिकल जी आहेत ना सर, त्यांनी आटोक्यात येतं, पण किती दिवस येतं त्याला कालावधी फक्त सात ते आठ दिवसाच्या पुढे कालावधी नाही त्याचा.
हा. हा. हा हा.
तीनशेमध्ये रिझल्ट आहे, पण त्याच्या दोन दोन हजारामध्ये रिझल्ट नाही.
हा. नाही.
इतका हे निमकरंजमध्ये तुमच्या रिझल्ट आहे.
जबर चालू करायचं.
चालू करायचं
पण तुम्ही गेल्या वर्षी वापरले त्यात तुम्हाला काय बदल जाणवले होते?
नाही. गेल्या वर्षी म्हणजे कसा बदल वाटला, जे आम्ही स्प्रे काय काय झाडाच्या खोडावरती घेतला, त्याला स्पिन बोरर होता ना, ते नंतर दोन स्प्रे झाल्याच्या नंतर म्हणजे वरण मारतानाच मी खोड खोड साफ करायचो ना, बुंद्या पण मारायचो ना, तर त्यामुळं काय झालं, जी भुसा जी पाडत होतं स्पिन बोरचे, ते भुसा खूप काही कमी झाला.
हा. हा हा. हा, बुंद्यावर पण मारायचे. हा हा हा. बर
म्हणजे पूर्ण आतापर्यंत कुठं कदाचित एखाद्या झाडाला दिसू तर दिसतच नाही.
बर बर.
आणि हे जे झाड आहे, हे झाड हे स्पिन बोरने गेलेलं झाड आहे, पण ज्यावेळेस तुमचं ते राम Agrotech मारलं ना तुमचं राम अग्रो, त्यामुळं निमकरंज हा निमकरंज मारलं त्यावेळेस ही बुंदा जाळला, पण खालून जे फुटलं ना ह्याचे झाडं तयार झाले ना माझे.
हम्म. हा. गेले झाड पण परत. हा हा. बर. निमकरंज वगैरे मारल्यानंतर. हा. झाडच तयार झालं.
हे असे जवळजवळ झाडं माझ्या पन्नास साठ झाडे आता सध्या पुनर्जीवित नाही झालं अजूनपर्यंत.
बर, म्हणजे पुनर्जीवित हे कुठल्या रासायनिक खताने होतं का? मग ही जैविक मधली जी ताकद आहे ना बा, हेच राम ॲग्रोटेकला सांगायचंय की माती आणि नाती जपा.
हा हां बरोबर आहे ना, खरं आहे ना.
नाते आणि माती जपणारी एकमेव भारतातली कंपनी म्हणजे राम Agrotech.
हां Ram Agrotech
आणि ते राम ॲग्रोटेकची जैविक उत्पादन अशी आहेत की म्हणजे हे समोर दिसतच आहे.
हां वापरलं होतं हा हां
तुम्ही गेल्या वर्षी वापरलं होतं पूर्ण शेड्यूल, आणि आता ह्या चालू वर्षी निमकरण चालू आहे. तर तुम्हाला ह्या गेल्या वर्षीच्या बागेमध्ये जे तेलकट आलं होतं तुमच्या ह्या बागात, तर तेव्हा तुम्हाला काय बदल दिसले निमकरण वापरल्यानंतर?
हां नाही नाही, ही जे केमिकल जी आहेत ना सर, त्यांनी आटोक्यात येतं, पण किती दिवस येतं त्याला कालावधी फक्त सात ते आठ दिवसाच्या पुढे कालावधी नाही त्याचा.
हा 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 हा
तसा ह्याला कालावधी कमीत कमी वीस ते बावीस तेवीस दिवसाचा कालावधी आहे.
हा.
मग तोपर्यंत नेमका दुसरा हाता आला की तो कव्हर होऊन जाते, कव्हर होत ते शंभर टक्के कव्हर
राईट, कव्हर होऊन जातो. म्हणजे निमकरणने शंभर टक्के तुम्हाला तेलकटवरती जबरदस्त असा रिझल्ट मिळेल.
रिझल्ट मिळतो ना.
हे तर शेतकऱ्यांना काय सांगू शकता तुम्ही रिझल्ट बद्दल?
सांगतो ना, पण हे कसं असतं की काही शेतकऱ्यांचा कसं गुण गुणवत्ता असतो त्यांचा, त्यांचा अंगाचा दोष.
हा हा.
हे हे तीनशे रुपयात बॅलर होतो, म्हणजे ह्याचा काय खरं असावा, मी दोन आणि तीन हजाराचा बॅलर मारतोय, मला लवकर रिझल्ट मिळाला नाही.
हा. काय खरं असं? हा
पण हे तीनशेमध्ये रिझल्ट आहे, पण त्याच्या दोन दोन हजारामध्ये रिझल्ट नाही.
हा. नाही.
इतका हे निमकरंजमध्ये तुमच्या रिझल्ट आहे, मिळते,
जबरदस्त. बर बर. म्हणजे जैविक उत्पादनात ही ताकद आहे राम ॲग्रोटेकच्या, हे तुम्ही अनुभवले.
ताकद आहे. आणि जैविक जैविकमध्ये सर, ह्याचं झाड जात नाही तुमच्या ह्याने.
हा हा हा
तसं दुसऱ्या ह्याने स्प्रे डबल बिसला किंवा आपण या राऊंडनी जर हात मारत गेला आणि कदाचित त्या राऊंडनी जर बसला तर त्याचे पाल्याचे जे क्रोध हे असते ना, को कोर्टिंग होतं त्याचं ना, तसं ह्याला कोर्टिंग कधी होऊ शकत नाही ना,
स्कॉर्चिंग येते पूर्ण. हा, अजिबात येत नाही. म्हणजे जे- जरी जास्त कमी चुकून झाला तरी झाडावर कुठल्याही इन्फेक्शन आणि इफेक्ट होत नाही.
तरी काही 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 प्रॉब्लेम येत नाही त्यांनी ना.
राईट.
हां,
म्हणजे तुम्ही ह्या रिझल्टबद्दल समाधानी, काय अडचण नाही.
समाधानी आहे. मिळाला तो मी प्रामाणिकपणे सांगितलं, ह्याच्या पुढे मला काही माहीत नाही ना, असं आहे.
हा हा राईट, बरोबर. कुठलं काय क- म्हणजे हे जे हे बघा साहेब, अशा हजारो कंपन्या येतात मार्केटमध्ये जातात, पण आपली ही बारामतीत जी Rama Agrotech आहे ना, ती जबरदस्त म्हणजे जैविक उत्पादनामध्ये आणि शेतकऱ्यांच्या हिताची कंपनी.
आहे ना, खरं आहे ना. नाही, जैविक चांगलं शेवटी.
हो.
अहो साहेब, तुम्हाला खोटं सांगत नाही, मी माझ्या स्वतःच्या नातवंडांना मी फळ लवकर खायला देत नाही,
हा, एवढं रसायन वापरतात लोक. <laughs> हा
मी स्वतःच वापरतोय ना. ज्यावेळेस आपण पूर्ण ह्याचा विरगळा कधी होतो, ह्याला जवळजवळ तीस ते चाळीस दिवस कालावधी लागतो ही रासायनिक विरघळून ती, कारण ती शोषण द्रव्य त्याचं चालू असतं आतमध्ये, वळल्या जातं त्याने, झाड ओढून घेतं ते.
हा हा त्याचे हा जेवढं जे रेसिड्यू ते हा
त्यावेळेस ती रासायनिक जे असतंय ना, ती माणसाच्या जीवनावरती परिणाम करते ना.
करते. हा
ही कुणाच्या पांढऱ्या पेशा घालवेल, कोणाच्या लाल पेशा घालवेल, कोणाची मरणशक्ती कमी करल, मेंदूची शक्ती कमी प्रमाणित कमी करतं.
हा हो हा
तसं ही का कमी करू शकत नाही माणसाचं ना. ही उलट प्रतिकारशक्ती वाढवू शक
निमकरंज.
वाढवते. हा, झाडाची आणि आपली.
वाढवते आपली पण ना, माणसाने खाल्ल्या आरोग्यास पण वाढवते तिनं, आरोग्यास मदत करते तिनं खूप खूप काळात.
राईट राईट. हो, त्यामुळं जैविक शेती करणं ही खूप काळाची गरज आहे. ज्यांच्यावर आपण आता दिलखुलास गप्पा मारल्या असे कवठडीचे माजी सरपंच अं, मेरगळ साहेब यांच्या बागेच्या प्लॉटवर आज आपण उभा आहे. तर त्यांनी जे दिलखुलास गप्पा आणि स्वतःच्या मनापासून प्रतिक्रिया दिल्या Rama Agrotechचे जैविक उत्पादनं वापरून, तर त्याबद्दल Rama Agrotech त्यांचं आभारी आहे. धन्यवाद.